समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी खटाव तालुक्यात विक्रमी संख्येने अर्ज दाखल झाले. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या 4 गटातील उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या शक्ती प्रदर्शनातील हलगीच्या निनादाने परिसर दुमदुमून गेला. शक्ती प्रदर्शन करणाऱ्या उमेदवारांमध्ये खटाव गटातील डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, निमसोड गटातील नंदकुमार उर्फ नानासाहेब महादेव मोरे, कातर खटाव गटातील धनंजय चव्हाण तसेच मायणी गटातील ॲडव्होकेट सूरज शिवाजीराव पाटील यांचा समावेश आहे. दरम्यान मंगळवारी भाजपाच्या औंध गटातील उमेदवार सौ भारती अंकुशराव गोरे यांनी तर आज बुधवारी सिद्धेश्वर कुरोली गणाचे उमेदवार शहाजी देशमुख यांनीही शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले आहेत.
आज आपण या ऐतिहासिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्तानं आपण औंध जिल्हा परिषद गटामध्ये सौ भारतीताई आणि दादासाहेब इंगळे यांचा अर्ज भरण्यासाठी इथं आलो आहोत. खरं तर हे इलेक्शन नाही, ही क्रांती आहे आणि खटाव तालुक्यामध्ये परिवर्तनाची ही चळवळ आहे. आपण सर्व औंध गटातील, खटाव तालुक्यातील सर्वजण या क्षणाचे साक्षीदार आहात आणि आपण यापुढे असंच राहिलेले 10-15 दिवस उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचं आहे सर्वांनी आपण. आणि खरं तर खटाव आणि महानमध्ये जयाभाऊंच्या माध्यमातून जी विकासाची गंगा वाहते ती गंगा आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि खरं तर आज आपण अर्ज भरतोय आणि 5 तारखेला मतदान आहे. आपण अर्ज भरल्यानंतर सर्व आपले कार्यकर्ते जे आपले हितचिंतक आहेत त्या सर्वांनी ताकदीनं आपला काय अजेंडा आहे, विरोधकांचा काय अजेंडा आहे हे मतदारांना समजून सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या उमेदवारांना मतदान झालं पाहिजे आणि आपण बहुमतानं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून आणायच्या आहेत.
खरं तर
आज आपण औंध जिल्हा परिषद गटासाठी इथे फॉर्म भरण्यासाठी आलो आहोत. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे उपस्थित आहात. तुमच्या साक्षीने आज आपण फॉर्म भरणार आहोत. आपण 15 दिवस सगळे एकत्र राहून ताकदीने काम करायचं आहे आणि आपल्या ताकदीचा रिझल्ट 7 तारखेला सगळ्यांना दाखवायचा आहे. और हम जीतेंगे भी.
उपस्थित सर्व इथं उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते यांचा मी प्रथम मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही बहुसंख्येने इथं उपस्थित राहिला आणि येणाऱ्या आताच्या या आपल्या 12 दिवस आपल्याला सर्वांना अहोरात्र मेहनत करायची आहे. तर मी विनंती करेन सर्वांना की सर्वांनी आपल्या भारतीय जनता पार्टीला बहुमताने आणण्यासाठी सर्वांनी रात्रंदिवस काम करावं, ही माझी सर्वांना विनंती राहील. ज्याप्रमाणे आता झालेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये जितकं घवघवीत यश आपल्याला मिळालं, त्यापेक्षाही जास्त यश आताच्या आपल्या या इलेक्शनमध्ये मिळवायचं आहे. तर मी विनंती करीन सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि आम्हा भारतीताईंच्या आणि मला दादासाहेबांना बहुमताने विजयी करून द्यावं, एवढंच मी सर्वांना आवाहन करतो.
मी नंदकुमार उर्फ नानासाहेब महादेव मोरे, निमसोड, जिल्हा परिषद गट निमसोड, सर्व नागरिकांच्या मागास प्रवर्गामधून भारतीय जनता पार्टीतर्फे माझी उमेदवारी फायनल झाली असून मी अर्ज आज दाखल केलेला आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या समूहासह अत्यंत जोरात कार्यकर्त्यांनी शक्तीप्रदर्शन करून आज अर्ज भरलेला आहे. आदरणीय नामदार जयकुमारजी भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते येत्या 15 दिवसात जीवाचं रान करून ही आमचे जे गट आहेत, खालच्या ज्या पंचायत समितीचे सीट आणि जिल्हा परिषदेचे सीट, ह्या संपूर्ण तालुक्यातील सीट निवडून आणण्याचा सगळे कार्यकर्ते जीवापाड प्रयत्न करणार आहोत आणि त्यात आम्हाला भाऊंच्या मार्गदर्शनाखाली नक्की यश मिळणार आहे याची आम्हाला खास गॅरंटी आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची लाट असून ती फक्त लाट विकास कामाच्या अनुषंगानं आहे. तीच परिस्थिती या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये सुद्धा दिसून येणार आहे. आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे सर्वांचे लाडके नेते नामदार जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा अतिशय चांगला विकास प्रचंड गतीने सुरू आहे. भविष्यात तो तसाच सुरू राहणार आहे. येणारी जिल्हा परिषद ही भाऊंच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची होणार आहे, यात आम्हाला कोणालाही तीळमात्र शंका नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर या भागाच्या विकासासाठी सदैव आम्ही भाऊंच्या पाठीशी राहून या भागाचा विकास निश्चितपणे रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण यामध्ये आमूलाग्र बदल करून अतिशय चांगला विकास करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.